नंतर करते.
बोला, बोला.
हा, येतोय का आवाज?
हां, बोला.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
कुठून बोलताय ताई?
मी सातारा जिल्हा.
अच्छा. नाव सांगायचंय?
नाव नाही सांगत. सातारा जिल्हा.
बरं, बरं. बोला.
हा, पैसेगाव. 2 वर्ष झालं सेवेत आहे स्वामींच्या.
हं, बोला ताई. काय, काय?
स्वामींच्या सेवेत आहे ना, 2 वर्ष झाली.
2 वर्षापासून आहात? अरे वाह!
हा, तर मी केंद्रे दादांना फोन केलता ना.
हां. हां, हां, हां.
हा, माझं डोकं असं सारखं दुखायचं.
हां, हां.
15 दिवसाला, एक महिन्याला, 3 दिवस तर राहतच नव्हतं.
हां, हां, हां.
औषधही केली किती.
अरे बापरे! हां.
मग त्यांनी मला सेवा दिली, तारक मंत्राचं पाणी लावायचं 21 वेळा म्हणून.
हां. अच्छा. हां, हां.
हा, लगेच फरक पडला मला.
म्हणजे काय केलं तारक मंत्राचं काय केलं तुम्ही?
हात ठेवून तारक मंत्र म्हणलं ना 11 वेळा.
अच्छा. हां, हां.
हा, आणि ते विभूती टाकून ते पाणी पण पिले आणि
हं. अरे वाह! मग बरं वाटतंय आता?
हो, आता अगदी एकदम परत माझं डोकंच नाही दुखलं
अरे वाह!
हो.
बघा किती छान.
हा, हो. आणि परत
स्वामींची लीला अगाध आहे ताई.
हो, आगाध लीला आहे स्वामींची.
खरंय, खरंय. मी शेअर करते.
हो, आणि
हां, बोला. बोला.
मिस्टरांचं पण डोकं दुखत होतं.
आ?
मिस्टरांचं पण डोकं दुखत होतं एक महिना.
अच्छा. हां, हां.
हा, मग मी स्वामींना फोन केला, हे केंद्रे दादांना फोन केला.
हां, हां, हां.
तर ते म्हणले मला मेसेज पाठवा. मग माझा स्वतः मोबाईल होता ना,
हां, हां.
मग मी दुसऱ्या मोबाईलवरून पाठवलं, पण त्यांचं नाही उत्तर आलं.
हां.
पण नुसतं बोललं तरी पण फरक पडला.
फरक पडतो. कसं बोलले तुम्ही?
हो हो, मी नुसतं बोलले ना दादांबरोबर तरी सुद्धा फरक पडला.
हां. अरे वाह!
हो.
हं, हं.
आणि परत मी पुण्याला गेलते, आमचा मुलगा असून, आणि तिथं मठ आहे ना स्वामींचा, तर तिथं भेटलो पण आम्ही केंद्रे दादांना.
हां. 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 अरे वाह!
हो, आरती होती गुरुवार.
अरे वाह, वाह!
हो.
वाह, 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 वाह!
आणि हो, आणि मग त्यांनी आम्हाला आरती दिली सगळ्यांना, आमच्या मुलाला, मिस्टरांना.
वाह, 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 वाह!
हो, म्हणलं इतकी भेट झाली, म्हणलं चांगलं झालं.
किती छान. बरोबर. किती छान ताई.
हो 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 हो.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.